आकाशवाणी नागपूर, राखी भांडेकर आपल्याला ठळक बातम्या देत आहे. राज्य शासनानं सोळा सप्टेंबरला घोषित केलेली ईद ए मिलादची सुटी अठरा सप्टेंबरला देण्याचा निर्णय घेतला आहे. मुस्लिम बांधव ईदनिमित्त जुलूस काढत असतात. सतरा सप्टेंबरला गणेश विसर्जन असल्यामुळं यंदाचा जुलूस अठरा सप्टेंबरला काढण्याचा निर्णय मुस्लिम बांधवांनी घेतला आहे. त्यासाठी राज्य शासनानं ही सुटी अठरा सप्टेंबरला दिली आहे. राज्य शासनाच्या विविध योजनांची सर्वसामान्य नागरिकांना माहिती देण्यासाठी मुख्यमंत्री योजना दूत उपक्रम करण्यात आला आहे. या उपक्रमात सहभागी होण्यासाठी मुदतवाढ देण्यात आली असून सतरा सप्टेंबर दोन हजार चोवीसपर्यंत नोंदणी अर्ज करता येणार आहेत. इच्छुक उमेदवारांनी डब्ल्यू डब्ल्यू डॉट महायोजनादूत डॉट ओ आर जी या संकेतस्थळावर अर्ज करावा, असे आवाहन माहिती व जनसंपर्क महासंचालनालयामार्फत करण्यात आलं आहे. माहिती व जनसंपर्क महासंचालनालयामार्फत मुख्यमंत्री योजना दूत उपक्रम राबविण्यात येत आहे. प्रत्येक ग्रामपंचायत पातळीवर एक, तर शहरी भागात प्रत्येक पाच हजार लोकसंख्येमागे एक अशा पद्धतीनं राज्यात एकूण पन्नास हजार योजनादूतांची सहा महिन्यांसाठी निवड केली जाणार आहे. या योजनादूतांना दरमहा दहा हजार रुपये मानधन दिले जाणार आहे. हे योजनादूत शासनाच्या लोककल्याणकारी योजनांबाबत नागरिकांना माहिती देतील. या उपक्रमासाठी आत्तापर्यंत एक लाख सहासष्ट हजाराहून अधिक उमेदवारांनी नोंदणी केली आहे. नागपूरच्या दीक्षाभूमी येथे येत्या अकरा ते बारा ऑक्टोबर दरम्यान धम्मचक्र प्रवर्तन दिनानिमित्त कार्यक्रमाची रूपरेषा ठरवण्यासाठी परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक समिती दीक्षाभूमी नागपूरचे अध्यक्ष आर्य नागार्जुन सुरई ससई यांनी प्रशासक मंडळाची बैठक काही दिवसांपूर्वी बोलावली होती. परंतु कोणताही निर्णय न घेता पंधरा मिनिटातच ते निघून गेले. शेवटी समिती सदस्य विलास गजघाटे यांच्या अध्यक्षतेखाली सभा घेण्यात आली आणि ठराव मंजूर करण्यात आले. अध्यक्ष सुरई ससई हे वर्षभरापासून विश्वस्तांना सहकार्य करीत नाहीत. भूमिगत वाहनतळाचा करार देखील त्यांच्या सहीने झाला होता, असे सांगून अध्यक्षांची वागणूक सुधारली नाही तर अध्यक्ष सुरई ससई यांना काढण्याचा निर्णयसुद्धा विश्वस्त घेऊ शकतात, असे समितीचे सचिव डॉक्टर राजेंद्र गवई यांनी आज नागपूर इथे पत्रकार परिषदेत सांगितलं. भारतीय राजस्व सेवेतील अधिकारी धनंजय वंजारी लिखित Humanising Power Ambedkar's Humanist Approach to Power and Politics या पुस्तकाचं विमोचन आणि आंबेडकरांचा सत्ता आणि राजकारणाप्रती मानवतावादी दृष्टिकोन या विषयावर चर्चा नागपूरच्या कामठी रोड इथल्या Doctor Babasaheb Ambedkar International Convention Centre इथं उद्या पंधरा सप्टेंबर रविवार रोजी सकाळी साडे अकरा वाजता आयोजित करण्यात आली आहे. यावेळी जवाहरलाल नेहरू विद्यापीठाचे समाजशास्त्र विभागाचे प्राध्यापक विवेक कुमार आणि अमेरिकेच्या मिशिगन स्टेट युनिव्हर्सिटीचे प्राध्यापक जॉन क्यून चर्चेत सहभागी होतील. कांद्यावरील किमान निर्यात मूल्य हटवल्याने तसेच निर्यात शुल्क निम्मे केल्यामुळे आज नाशिक जिल्ह्यातील घाऊक बाजारात प्रति क्विंटलचे दर चारशे ते पाचशे रुपयांनी वधारले आहेत. आज लासलगाव बाजारात चांगल्या प्रतीच्या कांद्याला सरासरी चार हजार सहाशे रुपये मिळाले. काल याच बाजार समितीत कांद्याला सरासरी चार हजार दोनशे रुपये क्विंटल भाव मिळाला होता. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. नमस्कार.